नमस्कार भावांनो, आज आपला दुसरा तिसरा ब्लॉग आहे आणि आज आपण चाललोय रानभटकी करायला. बघूया आपण आपल्या ब्लॉगमध्ये जेवढं आपल्याला कंटेंट घेतलं आपण काढूया. मस्त की ब्लॉग करायचा आजचा. आज भटकंती ब्लॉग आहे आपला. भावांनो सपोर्ट करा, भावाला सपोर्ट करा, बाकी काय नाही रे. तेव्हा माझ्यासोबत आलेत वेदांत, न्यू ब्लॉग आलाय. तो पुढचा एक आहे, तो न्यू ब्लॉगर एक आहे आणि हा एक नवीन आता आला. आपण चाललोय रानभटकी करायला रानात. ही गुरं आहेत. आता आम्ही ज्या एरियात आलो तिथे बिबट्या बिबट्या वगैरे येतात. हरिण पण येतो कधी कधी, बिबट्या येतो. हरिण बिबट्या आम्ही बघितलेला आहे, पण आता काय दिसणार नाही. दिसला तर काय आपण थांबणार नाही. बघ हा बघा, हा इथं पाण्याचा कुंड आहे, पियाचं पाणी. तसं म्हटलं तर आम्ही चाललोय पेडांब्याच्या हात झाला, हात पेडांब्याची हात नाही रे, हा बरोबर, त्याच हातीत आम्ही आलेलो आहे. आमचा एक ब्लॉगर बघा असं चाललाय, एकदम एकदम असं कंटेंट घेतोय बाबा, भावाला काय बोलायचं ना, एवढा एकदम बाप कंटेंट घेतोय, एकदम शूट खतरनाक बाबा. चला आपण चालता जरा पुढे पुढे बघूया आपल्याला काय काय भेटतात. आपण पुढचा पुढचा आपण भाग बघूया. चला आपला भाव आणि आम्ही आता लोकेशन येणार होतो त्या लोकेशनला आम्ही पोहोचलोय. हा बघा, हा आपला भाव आहे ना परेश चांदले, त्याचे हे पाच पांडव आहेत आणि आमचे पाच पांडव नाहीत. आम्ही ह्याला कातल बोलतो, पण त्याचे ते पाच पांडव आहेत. बघूया आपण. पण इथे आकार आहे जो पिंड वगैरे सारखा आकार आहे ते दगडीनं, त्या भावाचा पण बरोबर आहे, पण आम्हाला ते बरोबर वाटत नाही पाच पांडव बोलायला. आम्ही पोहोचलो इथे, तो बघा भाव आपला पुढे गेलाय आणि आमचा न्यू ब्लॉगर वेदांत राणे. हेच ते आमच्या लोकेशनला आम्ही पोहोचलो, तोच हा लोकेशन, तो सगळा कातल आहे. कोण बोललो भावायला पाच पांडव, तुम्हीच सांगा भावाला. तर आम्ही चाललोय पुढचा थोडासा बारका छोटासा धबधबा आहे, पण मस्त आहे. आम्ही पहिले लहानपणी तिथेच यायचो माझ्यावर करायला. बघा इथे आलोय, जिकडं तिकडे पाणीच पाणी. आलबी बघूया भेटतात का, आलबी भेटली तर भारीच आहे, पण भेटणार नाहीत.
म्हणून वाट बघा रे आपली.
जंगल में मंगल.
आणि चाललेलं आहे हॅलो पुढे पुढे आणि आपला धबधब्यानं थोड्या वेळात आपण जातोय पुढे. चला चला भाऊ, चला चालूया. आलोय आता लोकेशनला धबधब्याच्या. छोटासा धबधबा आहे. आम्ही पोचलोय अर्ध्या वाटत आलोय. आवाज येतोय थोडा थोडा. त्याची ही वाल आहे थोडी बारीक त्या धबधब्याची. आज काही पाऊस नाही म्हणून तेव्हा काही मोठा दिसणार नाही. पाऊस असला की भरपूर मोठा झोत असतो त्या धबधब्याचा. आता बारका आहे.
पाणी
वाटा सगळ्या गेल्या आहेत, पण धबधब्यात काही पाणी नाही आहे. सगळा खडाकलाय,
धबधब्याला पाणीच नाही.
सगळा जंगल झाला भाऊ आता, त्यामुळे काय दिसत नाही तो.
मोठा एवढा पाणी
तो तो आतला आतमध्ये बारीक बारीक दिसतो ना तुम्हाला, तो तो
मरे का हो गया हाय पंप.
थोडासा धबधबा आहे बघा.
अरे जवळून दाखवतो.
हा असतो बारका धबधबा आमच्याकडचा. आम्ही लहानपणी इथे जायचो. हे माझ्यासोबत आलेले. हा बघा, हा तो खारबुडावाला माणूस. हा बघा,
सोना सोना चालू बंद केले.
तो आपला भाऊ गेलाय पुढे, पण आपण गेलो असतो पण आपल्या तांगड्यावर झालं तर चांगला भिजल, त्यामुळे काही पुढे जात नाही. तरी पण ट्राय करतो तुमच्यासाठी दाखवायसाठी तुम्हाला मी ट्राय करतो. पाणी भरपूर आहे. आपला भाव गेलाय वरती धबधबा तिथं. हा बघा, तो आमचा छोटा धबधबा. हा
काय दाखवतच
अडाच काय भावा. भावा आता आपण पुढे पुढे जातो आहे. बघ आपण वाट भेटत नाही, पण आपण बघूया आपला वाट भेटते का. काय पण बोला भावानो, जी गावाला मजा आहे ती मुंबई शहरामध्ये मजा नाही. आपण चाललो आलेलो बारच्या लोकेशनला आपण आता धबधब्याच्या.
खाल्लंच जाय.
आपला भाव आधीच वरती आलाय.
आज
आपला भाव परेश चालले. अवकाश भावा टाकलं खाली. आणि आपला छोटासा धबधबा आहे.
आणि
हा, पाणी कमी आहे आज, पण जास्त दिसत नाही, पण जेवढा पण दिसतोय तेवढा चांगला दिसतोय. पाणी असलं की इकडे जागा नसते वर यायला, पूर्ण झोत भरलेला असतो. हा पूर्ण येऊ चांगला असा म्हटलं तर.
आपण वरती आलो, तो एक वरती येतो. वायच पाय घसरला ना गटली अशी खाली जाईल. भाऊ आपण आता जातावा इथून, चांगला गलगलीत झालाय, पाय सारला तर डायरेक्ट घरात. चला आपला भाऊ येतोय पाठचा, तो काय कॅमेरा बंद करत नाही. मला वाटत नाही आज कॅमेरा तोडल म्हणून. हा बघा, हा आमचा डॉन आहे. भावा तुझं खाडबुड आहे बघ इथं पडलं आहे. भावानो तुम्हाला एक सांगतो, भावान मागाची गोष्ट आपली मानावर घेतला नाही. आज समोर आहे म्हणतो काय जमवायला तयार नाही. भावान मानावर घेतला नाही आज आपला शब्द. तुम्ही सांगा भावानं कमेंट करून, सोमवार तर खातात का रे नॉनव्हेज? पण आपला हा भाव कधी पण काय पण खातो.
तर त्याला घे नाही तर तुला हरवेल.
थांब रे, त्याला येऊ दे. भावान त्याला आम्ही आणलेले आहे, नवीन आहे पोरगा इकडं आला ना इकडं, हरवलं विरवलं तर आमच्या बोकांडी येईल. येतोय आपला कॅमेरा आपला ओपन करत. तर आपण भावानं निघालेला परत परत त्याच वाट्यानं आणल्या, त्याच वाट्यानं आपण जातो परत पार्टी. बघूया अजून फिरायला भेटेल तेवढा आपण फिरू. आमचा एक माणूस गेलाय मुंबईला, तो पण एक एक असा भावी असा म्हणजे रान रानातला माणूस होता.
आणि एक आहे त्याला बायको सोडत
ते काही तो घरात आहे, त्याचा काय लग्न झालाय, तो काही यायला म्हणत नाही आणि त्याला बायको सोडत नाही.
बायको सोडत
आणि तो एक आमचा आहे तो काय भाऊ ऑफिसला गेलाय, त्याला सुट्टी नाही. भाऊ आपला पाठी राहिलाय. भाऊ ये रे. बाकी काय नाही रे भावा, नो इकडे बिबट्या वगैरे आहे म्हणून एकत्र घेऊन जायला बरं वाटतंय. जर आला तर काय करायचा, माझ्या तर हत्यार आहे पण ह्यांच्या तर हत्यार आहे ना. मी बिबट्याला मारली असती तेवढी माझ्यात हवा नाही. बघा आपला भाव आणि हे आपलं नैसर्गिक वातावरण मस्त बघ, मस्त दिसतंय वातावरण असं एकदम शांत झालंय, पाऊस नाही तर बरं वाटतंय जरा. आणि हा आपला भाव मागाच्या लोकेशनला आपण परत आलो तिथे. ह्याच त्या भावाचे आपले भाव काय आपला कॅमेऱ्यात चेहरा का दाखवत नाही, भाव लाजतोय कॅमेऱ्यात. हेच ते भावाचे पाच पांडव. हो बघा भावानं तुम्ही सांगा हे पाच पांडव कोणा कशावरून आहेत, तुम्हीच सांगा भावानो, हे पाच पांडव कोण बोलेल? हा तर सगळा कातल आहे भावानं, कोण बोलेल पाच पांडव? हाच तो भाव आपला. हा बघा हे ते पाच पांडव आहेत.
नाही तर बाबा मी पण ऐकलं म्हणून सांगितलं. आहेत का नाही बाबा देवाला माहिती नाही तर पाच पांडवांना माहिती.
हा ते पाच पांडव माहित, आम्हाला पण माहित नाही. आम्हाला समजत ना, आम्ही येतो इकडे फिरायला.
हे दृश्य आहे म्हणून.
फिरायला इथे येतो.
भावानो आपण चाललोय आता परत आपल्या घराच्या दिशेला आपण जातोय परत. आपल्याला जे काही पुढं काय भेटेल ते आपण बघूया.
करा एकदम.
आलबी काय दिसत नाहीत भावानो, बघू दिसली तर आपण तुम्हाला दाखवेन आलबी कशी असतात ती. अजून काय दिसली नाहीत. आम्ही आप- तुमचं आमचं पाच पांडव तुम्ही बघितलात ना, ह्याच ते भावाचे पाच पांडव होते.
सबस्क्राईब करा चॅनलला,
सबस्क्राईब करा, फॉलो करा,
शेअर करा,
शेअर पण करा,
सपोर्ट करा.
सपोर्ट करा. काय कुठला उठला
पहिलाच ब्लॉग आहे, त्यामुळे ॲडजस्ट करून घ्या. प्रोफेशनल ब्लॉगर नाही, त्यामुळे थोडं समजून घ्या.
आता शिकतोय, उद्या घडे.
असतात पण ह्या भावाकडे काय पण बोला, ज्या कॉलेजला जाईल त्या कॉलेजमध्ये ना पोरी म्हणजे फेमस होतात. काय ह्या भावाकडे जादू ते आम्हाला समजत नाही,
ॲडमिशन नाही घेतलं
काय समजत नाही पण भावाकडे काय जादू आहे ते.
मी काय सांगतो, फोन देत नाही काय
पण आमच्याकडे नाही भावा, आमच्याकडं माझी तर आयटम नाही आहे, तर माझा विषयच येत नाही.
आता लग्नाचं वय आहे सगळं.
अं, भावानं बघा जर भेटली भेटली तर भावाला द्या शोधून. या भावाची भाव या पुढच्या ब्लॅक भावाची एक म्हणजे अप्सर आहे, आणि ह्याची ह्या ब्लॉगरची एक आहे, पण तो काय दाखवत नाही. भावानो खालना पाऊस जोरात येतोय आता, तर आम्ही आलोय आमच्या घराच्या दिशेला, थोडं थोडं जवळ आलोय. आपला भाव आहे तो छत्री ओपन आधीच करून थांबलाय. हा पुढचा आपला एक भाव येतोय. खालून पाऊस लय मोठा येतोय, आवाज येतोय एकदम जोरात येतोय आवाज. तुम्हाला काळोख दिसत असेल तिकडे, जास्त आवाज येतोय मोठा. तर पाऊस येतोय भरपूर जोरात. तर आपण लवकरच घरी जाऊया. आपला घरी जाऊन पण थोडे काम आहेत, बघू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया. Bye bye guys. Bye bye करा रे भावानो आपला ब्लॉगला. हा बाय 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 भावानो.